12 ऑक्टोबरच्या दसरा मेळाव्यासाठी काही आपल्याला सूचना आहेत, अत्यंत महत्वाच्या आहेत. काय गोष्टी करायच्या आणि काय गोष्टी करायच्या नाहीत लक्षात घ्या आणि हा व्हिडिओ लवकरात लवकर सर्व व्यक्तींपाशी गेला पाहिजे असं शेअर करा. तर आपल्याला काय गोष्टी करायच्यात आपण बघितलं भावांनो, 14 ऑक्टोबर 2023 मराठ्यांची 1.5 कोटीची मराठ्यांची आंतरवालीमध्ये सभा झाली. भर उन्हामध्ये आणि काळ्या रानात 1.5 कोटी मराठा आला होता. आता 12 ऑक्टोबरमध्ये एका वर्षाला फक्त 2 दिवस कमी, माळ रानात, आंतरवालीला काळ्या रानात आणि नारायणगडावर माळ रानात 1.5 कोटीच्याही पेक्षा जास्त समाज येण्याची शक्यता आहे. मराठेच इतिहास घडवतात आणि मराठेच रेकॉर्ड मोडतात. तर येणाऱ्या काळामध्ये आता 12 ऑक्टोबरचा रेकॉर्ड नक्की मोडला जाणार आहे. 1.5 कोटीच्याही पुढे समाज बांधव नारायणगडावर आपल्याला दिसणार आहे. त्यासाठी आपल्याला काय गोष्टी करायच्या आणि काय गोष्टी करायच्या नाहीत सर्वांनी काळजीपूर्वक ऐकायचे. काय गोष्टी करायच्यात आपण बघितलं, आंतरवाली येथे आपण 14 ऑक्टोबरला गेला असताना जाताना खूप व्यवस्था होती, पण येताना काही वेळेस अडचण निर्माण झाल्या. काही समाज बांधवाला पाणी भेटलं नाही, काहींना जेवायला भेटलं नाही. त्याचं नियोजन मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी चालू आहे 12 ऑक्टोबरच्या सभेसाठी. परंतु आपण आपल्या हातचा राखून ठेवायचा आहे. काय करायचं माहिती का, आपण आपलं जे वाहन घेऊन जाणार आहेत, मोटरसायकल असेल, फोर व्हीलर गाडी असेल, टेम्पो असेल, पिकअप असेल, ट्रॅक्टर असेल, याच्यामध्ये आपण घरून निघत असताना त्याच्यामध्ये सुकामेवा टाकायचा आहे. सुकामेवा म्हणजे काय माहिती का, चिवड्याचे पुडे, पार्ले, क्रॅकजॅक, चिप्स, अनेक गोष्टी दुकानामध्ये भेटतात त्या, मुरमुरे, मुरमुऱ्याचे चिवडे, असे अनेक गोष्टी आपल्या त्या पिकअपमध्ये, ट्रॅक्टरमध्ये, टेम्पोमध्ये टाकून ठेवायचे. पाण्याचेही 2-3 बॉक्स टाकून ठेवायचे. काय करायचे माहिती का, यांनी काय होणार आहे लक्षात घ्या. आपल्याला जाताना खूप भेटणार आहे खायला, खूप पाणी भेटणार आहे, परंतु येताना काय होतंय, सभा संपल्याच्या नंतर, जसा मेळावा संपल्याच्या नंतर सर्व समाज बांधव एकाट्या निघतात. 1.5-2 कोटी समाज बांधव एकाट्या निघल्याच्या नंतर जे स्टॉल लावलेले असतात त्या स्टॉलवर जागा राहत नाही, नंबर लागत नाही किंवा त्या ठिकाणचं जे साहित्य असतं ते संपलं जातंय. मग आपल्या जीवाची हरपळ होपळ होते, ताण लागते, भूक लागते. मग आपण ज्यावेळेस गड सोडतो, जेवायला भरपूर आहे, परंतु ज्यावेळेस आपण गाडीकडे येतो, गाडीमध्ये आल्याच्या नंतर गाडीमध्ये आपले पाण्याचे बॉक्स आणि सुकामेवा जो आहे का ते आपली ताण आणि भूक भागेल. नुसती आपलीच नाही बरं का, ही गोष्ट लक्षात ठेवा, नुसती आपलीच भागवायची नाही. सुकामेवा आपल्या सोबत नेत असताना शिल्लकचा न्यायचा आहे. आपण जर 5-25 जण असतो तर 100 एक माणसांचा सुकामेवा न्यायचा आहे. 2-4 बॉक्स चिवड्याचे, 2-4 बॉक्स बिस्किटाचे, 4-5 बॉक्स पाण्याचे बॉटलचे, चिप्स पुडे, मुरमुरे, कायनू बायनू, चट चट असं एक 5-50-100 माणसं तुमच्या त्या वाहनामध्ये तुमच्या जे साहित्य आणले त्याच्यामध्ये जेवले पाहिजेत किंवा त्यांची ताण आणि भूक भागली पाहिजे. अशा पद्धतीने करायचे. म्हणजे आपण निघल्याच्या नंतर जर आपल्याला ताण भूक लागली तर गाडीत आल्याच्या नंतर आपल्याला ताण भूक लागणार नाही. आपल्याला माहिती आहे आपल्या गाडीमध्ये आपण साहित्य आणलेलं आहे, आपल्याला कसलीही अडचण नाही. दुसरी गोष्ट, ऊन खूप पडणार आहे. मी काय सांगावले, काय गोष्टी करायच्यात, हे सुकामेवा घ्यायचा हा अत्यंत महत्वाचा आहे, पाणी घ्यायचंय. दुसरी गोष्ट, ऊन खूप पडणार आहे, कानाला रुमाल घ्यायचा.
लहान मुलं असतील, मोठे मुलं असतील, माता माऊल्यांनी स्टॉल घ्यायचे, छत्री घ्यायची. माता माऊल्यांनी शक्यतो छत्री आणा, कारण काय माहिती का, उन्हाचे दिवस आहेत, एखाद दिवस पाऊस येईल, पावसापासूनही संरक्षण होईल, उन्हापासूनही संरक्षण होईल. आणि तिसरी गोष्ट, प्रत्येकाने स्वयंसेवक व्हायचंय. जवळजवळ 1 लाख स्वयंसेवक आहेत भावांनो, परंतु 1 लाख स्वयंसेवक कमी पडतील. प्रत्येकाने स्वयंसेवक व्हायचंय, प्रत्येकाने जिम्मेदारी आपल्या खांद्यावर घ्यायची आहे. माता माऊल्याला जागा करून द्यायची आहे, माता माऊल्याला रस्ता करून द्यायचा आहे. माता माऊल्याला एखाद्या ठिकाणी बसायला जागा नसेल तर आपण उठायचंय, दुसरीकडे जायचंय आणि त्या माता माऊल्याला त्या ठिकाणी बसायला जागा करून द्यायची आहे. ही जिम्मेदारी आपण घ्या. नाही तर म्हणून ते स्वयंसेवक तिकडे आहे, तो तिकडे आहे, ह्यो इकडे आहे, मी काय करू? काही नाही, तू तुझं काम कर. ज्या ठिकाणी अडचण निर्माण आहे त्या ठिकाणी मदतीला धावून जाय. आलं का लक्षात? ज्या ठिकाणी अडचण असेल त्या ठिकाणी मदतीला धावून जायचंय. आता याच्यामध्ये काही भामटे चोरटे असतात, याच्याकडे आपण लक्ष द्यायचंय. हे भामटे चोरटे जर दिसले आणि काही लोक उगं काहीतरी कालमेल करासाठी आलेले असतात, ते कालमेल करासाठी आले, खानकीन दिवशी त्यांच्या कानाखाली वाजवा, मागं पुढं बघू नका. गालबोट लागता कामा नये. दसरा मेळाव्याला कसल्याही प्रकारचं गालबोट लागता कामा नये. जर कोणी या ठिकाणी गैरवर्तणूक करत असेल, खणकेन दिवशी कानाखाली वाजायची, चल म्हणायचं निघ बाहेर, या ठिकाणी तुझं काही काम नाही. तर आता काय गोष्टी करायच्या नाहीत? तर भावांनो, आपण येत असताना शांततेमध्ये यायचं, घरी जात असताना सुद्धा शांततेत जायचं. कसल्याही प्रकारची कोणाच्याही विरोधात वाईट घोषणा आपल्याला द्यायची नाही. आनंद आहे, आनंद आपल्याला साजरा करायचा आहे. आपल्या तो दुष्ट रावण आहे तो आपल्याला जाळायचा आहे आणि रामराज्य आणायचं आहे. त्या रामाच्या राज्यामध्ये स्वप्नेही न देखे दुःखी डोळा, स्वप्नात सुद्धा लोक दुःख बघत नव्हते, ते राज्य आपल्याला आणायचंय, येणाऱ्या काळामध्ये ते आणणार आहेत. त्यामुळे कसल्याही प्रकारच्या वाईट घोषणा आपल्याला द्यायच्या नाहीत. शांततेत यायचं, शांततेत जायचंय. कोणाच्याही विरोधात बोलायचं नाही, कोणालाही शिवी द्यायची नाही, कोणालाही काही म्हणायचं नाही. सर्वांना माऊली म्हणायचंय, रामराम घालायचा, श्यामश्याम घालायचा. कसल्याही प्रकारचं त्या ठिकाणी कृत्य घडलं नाही पाहिजे, नारायणगडाला डाग नाही लागला पाहिजे. ही गोष्ट आपण सर्वांनी अवश्य पाळायचीच, पाळायची म्हणजे पाळायचीच. हा, तर ह्या गोष्टी सर्व आपण लक्षात घ्यायच्यात. पूर्ण आपलं जे साहित्य आहे का, एक गोष्ट लक्षात घ्या, आपण शेतात जात असताना कसं जातो, शेतात कामाला जायचंय, पाण्याची कॅन असते, डब्बा असतोय, रुमाल असतोय, सगळं साहित्य असतंय का नाही? त्या प्रकारे आपलं कॅन, पाण्याची कॅन, डब्बा फिब्बा चट आपल्या खिशात, रुमालात जसं भेटेल तसं घालायचं, निघायचं. अजिबात तुम्ही कोणते कपडे घातलेत, किती टाईट घातलेत, तुमचा चष्मा कितीचा आणि तुमचा हेडफोन कितीचा आणि तुमचा बूट कितीचा आणि तुमची चप्पल कितीची आहे, तिथं कोणीही बघणार नाही. फक्त तिथं गरजवंत मराठा आपल्याला पाहिजे. तिथं स्प्रेचा नाही, फ्रेचा नाही, कशाचा नाही, मराठ्यांचा तिथं जनसागर येणार आहे, ओसळणार आहे. त्याचे साक्षीदार आपल्याला व्हायचंय आणि ते साक्षीदार होण्यासाठी प्रत्येकाने यायचंय, झाडून पुसून यायचंय, सरसकट यायचंय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.